या निगुत साहेब, गोपाल साहेब या पुढं दीप प्रज्वलन करण्यासाठी या. गरड साहेब या समोर, विकास सोळंके सर. काय पाहिजे? आहे. हो. या ठिकाणी आदरणीय दीपालीताई मॅडम दीप प्रज्वलन करत आहे. त्यासोबत आदरणीय प्राध्यापक मंदिरे सर, घरपडे सर, थळकरताई, कांबळे सर, तोंडारेताई दीप प्रज्वलन करत आहे.
महिलांचाच विषय.
हा, मीराताई या की, राठी भाभी या, या. महिलांचा विशेष आज उपस्थिती या. कोणीताई या, गायकवाडताई या, शीतलताई या, सगळे या.
सन्माननीय अतिथी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. नुकताच 8 मार्च रोजी संपन्न झालेल्या महिला दिनाच्या सर्वांना, सर्व महिलांना ई बायोटोरियम परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
थोडं समोरून काढा, समोरून काढा.
सर या, पुढे पुढे जा तुम्ही. तुम्ही पुढे घ्या.
घेतो ना फोटो सर.
महिला मुक्तीची भाषा फक्त आजच्या पुरती नको, तुझा उत्सव म्हणून फक्त आजच आरती नको. ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल, प्रत्यक्ष काळही बदलेल, मग नव्या युगाची चाल, मग नव्या युगाची चाल.
हे मोबाईल धरा बरं सर, सर मोबाईल धरा असं बस. असं धरा. बाकी काय नाही. इथे या, इथं बस. चालू आहे का? इथं बसा, हा.
स्त्री म्हणजे एक खडतर वाट, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी जी.